Audio Jungle. Audio Jungle.
जिल्ह्यातील ८ बारचे परवाने निलंबित. निवडणूक आचारसंहितेत मद्यविक्रीचा तपशील न देणे भोवले, प्रशासनाचा दणका. निवडणुकीच्या काळात मद्यविक्रीचा हिशोब न देता उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षकांनाही माहिती न देणाऱ्या जिल्ह्यातील 8 वाईन बारचे परवाने निलंबित करण्याचा आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिला आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर जिल्ह्यातील सर्व परवानाधारकांना दररोजच्या मद्यविक्रीचा तपशील त्याच दिवशी SCMवर भरणे तसेच दुसऱ्या दिवशी त्याशिवाय व्यवहार सुरू न करण्याचे बजावले होते. मात्र या आदेशाचे उल्लंघन केल्याचे निदर्शनास आल्याने जिल्ह्यातील 8 वाईन बारचे परवाने आदेशापासून 7 दिवसांच्या कालावधीसाठी निलंबित करण्याचा आदेश जिल्हाधिकारी पाटील यांनी सोमवारी दिला आहे. परवाने निलंबित झालेल्यांमध्ये buldhana येथील hotel Vijay wine bar and restaurant, hotel friends warden bar and restaurant, hotel Greenland warden bar तसेच खामगाव येथील Gaurav garden bar and restaurant, hotel Vishal wine bar restaurant, hotel new Ajay warden bar and restaurant, Shegaon येथील हॉटेल विश्वजित वाईन बार तर मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील हॉटेल सूर्या अँड बार यांचा समावेश आहे.